नाव याच्यावरती स्पेशल क्वेश्चन MPSC मध्ये, सॉरी UPSC मध्ये Answer Writing मध्ये विचारले गेलेले. That is fake news. वाढतात का कमी होत आहेत? लॉ पण बनत आहेत, रेग्युलेशन पण येत आहेत, तरी पण फेक न्यूज वाढत आहेत. येस, काही पण आहे, काही पण. या या दिवशी हा हा प्लॅनेट एवढ्या एवढ्या अंतरावर जाणार आहे आणि तो पृथ्वीवरती धडकणार आहे, पृथ्वीचा भुगा डेली होतोय असा, डेली कुणीतरी टाकतच आहे. आणि आजकाल उपाय येऊ लागलेत, हा हा उपाय करा, शुक्रवारी शनिवारी रविवारी आहे करा, ते करा, लोक तेच करण्यात दंग आहेत. काही पण आहे, काही पण. म्हणून प्रत्येक गोष्ट, प्रत्येक डायलॉग, प्रत्येक क्लिप, प्रत्येक पोस्ट ही खरीच असेल काय शाश्वती आहे? आणि तुमच्यापैकी मी तुम्हाला गॅरंटी देतो की एक पण असा व्यक्ती नसेल ज्यांनी फेक न्यूज नाही बघितली. तुम्ही इंटरनेटवरती आता फेक न्यूज आलीच आहे तुमच्या डोळ्यासमोर. कधी बिग बी यांची डेथ दाखवली जाते, हा किती वेळेस, आता किती वेळ झालंय ते फोटो फोटो सगळं तयार करून आता येऊ लागले डीप फेक. ऍक्टर ऍक्ट्रेसेस जे आहेत त्यांचे व्हिडिओ बनवले जातात वेगवेगळे, जे त्यांनी कधी काम पण केलं नसेल ते, पण सेम चेहरा सेम सगळं, फक्त यायला सांगा डीप फेक. आता काय झालं, हे जे सॉफ्टवेअर्स आहेत कोणते मोठे मोठे एडिटिंग सॉफ्टवेअर्स, त्याच्यामध्ये AI integrate झालेले आहे. तुम्ही तिथे सांगताय, आधी मी एडिटिंग करायचो, अरे कलर वाढवा, हे करा, मागचा सीन काढा, हे करा, किती टाइम. आता त्याला सांगतो की मला असा असा पाहिजे, बनवून दे रे बा, बनवून देतो, स्वतः एडिट करतो. पहिले डिव्हायसेसच्या रॅम असायच्या 1 GB, 512 MB, त्याच्यात खुश, 1 GB वाला मोबाईल घेतला, 2 GB. आता मोबाईलच्या आहेत 30-30 GBच्या आहे ना, 16 GB तर एकदम साधं वाटतं, 16 GBचा मोबाईल. ती कॅमेरा आपल्या ह्याला लॅपटॉपला सुद्धा रॅम नसायची तेवढी. काय येत आहेत ह्या गोष्टी? प्रोसेस फास्ट व्हावे, हे खूप सारे ऑपरेशन करावे लागतात एकदाच. जेव्हा मी झटत बसायचो तेव्हा 2-4 दिवस जायचे माझे, 2-4 दिवस, 2-4 महिने लागतील हा. आणि तेच काम आता केवळ 20 मिनिटात होतं, केवळ 20 मिनिटात. तर त्याला किती गोष्टी लागतील एकाच वेळेस? न्यूरोलॉजिकल इंजिन्स वगैरे आलेले, ते न्यूरल इंजिन म्हणतात, रॅम वाढवल्यात, ग्राफिक्स वाढवलेत, फटाफट फटाफट तयार करून रेडी करा अपलोड. त्याच्यामुळे कोणत्या गोष्टी खऱ्या आहेत किंवा खोट्या आहेत हे समजत नाही. आज AIनं बनवलेले जे व्हिडिओ आहेत ते बरेचसे लोक सांगू शकत नाहीत की ते खरे आहेत की खोटे. कधी पृथ्वीच्या जवळ चंद्र येतोय, यान उडतंय, एलियन्स येत आहेत, पाण्यातून जलपरी निघते, हुबेहूब.
कुणाला खजाना सापडतोय, कुणाला भूत दिसतायत, इथपर्यंत. तर कोणती गोष्ट खरी आहे? हा, ह्या रस्त्यावर ना रात्री अशी अशी चुडेल आहे, तो झाला रस्ता बदनाम, तो झाला एरिया बदनाम, किती असतात. सो प्रत्येक गोष्ट इंटरनेटवरची खरीच असेल हे नाही जोपर्यंत. आणि त्याच्यासाठी आपण क्रिटिकल थिंकिंग बघितलं होतं पीडीमध्ये सेशन, खूप महत्वाचं होतं. प्रत्येक गोष्ट खरी, एक तर प्रत्येक गोष्ट आपल्या कामाची एका सगळ्यात आधी आपल्याला ते माहित पाहिजे. कामाचं नसेल तर बघायचंच नाही. थोडं फ्री ठेवू नाही याला आपण. म्हणजे माझी लाईफ अशी अशी चालली आहे, अचानक मी एखादा असा काही व्हिडिओ बघितला जो मला बघायची गरज नव्हती, आता तो माझ्या डोक्यात खेळू लागलाय. तो व्हायलन्स असेल, काय असेल, जो माझ्या सायकोलॉजिकली हे करू लागलाय. माझी चांगली गाडी चालली होती, पण ते कसं अल्गोरिदम मध्ये आलं, मी बघितलं आणि गाडी सटकली. होते की नाही आहे? आणि विनाकारण, मग विनाकारण आपण काय होतो, डिप्रेशन मध्ये जातो. डिप्रेस करतायत गोष्टी इंटरनेटवरच्या डिप्रेस माणसाला सुसाईड करायला लावतायत, खून करायला लावतायत, तर डिप्रेशन मध्ये जाणं काय? तर बघा सगळ्यात आधी जे काही तुम्ही बघता इंटरनेटवरती आपल्या कामाचं आहे की नाही, नसेल तर लेफ्ट it. कामाचं असेल तर योग्य आहे की नाही, योग्य अयोग्य कसं बघणार, सोर्स काय, माहितीचा सोर्स काय, प्रूफ काय देत आहेत, ऑथराइज्ड आहे का बोलणारं, या सगळ्या गोष्टी. आणि आपल्याला काय वाटलंय, आता ती खाली एक लाईन फिरते बघा, तुमच्या मेंटॅलिटी आपली अशी झाली आहे, व्हिडिओ आहे, खाली न्यूज चॅनल सारखी लाईन फिरते, वरती एक सिम्बॉल आहे कोणता तरी फिरत राहतोय, टाइम दाखवलाय, डेट दाखवली, तारीख आहे, लाईव्ह नाव आलंय आणि धडाधड काही बोललं जात आहे. नंतर बघतोय अरे हे तर लोकलचं पण चॅनल नाही, याला कोणी ओळखत पण नाही, पण त्याच्यावरती ह्या फेक न्यूज मोस्टली तिथे येतात. सो ऑथराइज्ड आहे नाही या सगळ्या गोष्टी आपण चेक करूनच एखाद्या गोष्टीवर ओपिनियन बनवली पाहिजे. आज एक व्हिडिओ येतो एखाद्या ऍक्टरचा चांगलं काम करताना, एखाद्याला सेल्फी देतो, wow, is a legend, is a god, is a hey humble, ground to earth. आणि दुसऱ्या दिवशी तो फटका देतो, अरे जा दे तिकडे. तो बी परेशान होत असेल ना, ते नेहमी फोटो काढायला चालले, लोक जाऊ देत नाहीत ना, जिमला जाऊ देत ना, काय हॉटेलमध्ये जाऊ देत ना, काय करू देत, आले लगेच म्हणजे जाऊ दे पळ लगेच त्यालाच. आता काय काय कमेंट येतील याचा अंदाज आपण लावू शकतो. ते कमेंट करायला टाइम किती गेला असेल, किती लोक एंगेज झाले असतील ते बघण्यामध्ये विनाकारण. कोणाचे आहे का, तो जिमला जाता जाता एखाद्याला त्यांनी धक्का दिला, फोटो नाही घ्यायचा माझ्यासोबत, तो इश्यू बनला 1 लाख लोकांचा. 1 लाख लोकांनी 10-10 मिनिटं दिलेत, विचार करा किती टाइम गेला. आणि या सगळ्यांना लाखामध्येच व्ह्यूज आहेत, मिलियन्स आणि बिलियन्स मध्ये व्ह्यूज आहेत. कमेंटवर 36 कमेंट, त्या 36 कमेंटला एकमेकांना तिथं शिव्या देत आहेत, एकमेकांना राग काढता येते, कसला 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 कसला. भारी भारी युट्यूबर्स वगैरे त्यांच्या कमेंटला आपण लाईक असतात हजारांमध्ये, जेवढे व्ह्यूज नाहीत भेटत आपल्याला.
सो गोष्टी आपल्या कामाच्या आहेत की नाहीत, योग्य आहेत की नाहीत, ऑथराइज्ड आहेत की नाहीत, ह्या चेक केल्याशिवाय कोणाबद्दलही ओपिनियन बनवायची नाही. कारण की आजकाल ओपिनियन बनते इंटरनेटवर. आज प्रत्यक्ष कोणत्या नेत्याला आपण ओळखत नाहीत, प्रत्यक्ष कोणत्या सेलिब्रिटीला आपल्याला माहित नाही तो कसा आहे, माहिती आहे का? पण त्याच्या एका व्हिडिओमुळे आपण त्याला शिव्या पण देतो आणि जय जयकार पण करतो, आणि त्या व्हिडिओमुळे त्याला डायरेक्ट आपण इलेक्शनमध्ये जिंकून पण टाकतो. घे रे भाऊ, आमची सत्ताच हातात घे, मला व्हिडिओ आवडला, भारी, घे 5 वर्ष, असं चालू. सो डेफिनेशन काय फेक न्यूजची? False or misleading information presented as news, often created to deceive, manipulate or damage. आणि खूप मोठं नुकसान करते सध्या फेक न्यूज, खूप मोठं नुकसान देशाचं, खूप मोठं नुकसान. कोणत्या टाईपच्या फेक न्यूज बघितल्यात तुम्ही? शेअर करा बरं. इलेक्शनच्या टाइममध्ये वेगवेगळे आरोप प्रत्यारोप, व्हिडिओ हे करणं, लिप वेगळे चालू असतात पण आवाज वेगळे. आता तर लिप पण हे त्याच्यानुसार AI करून देतो, लिप पण करून देतो, असं वाटतं की तो नेताच बोलतो, आवाज तर आहेच. येणाऱ्या काळात कसं असणार विचार करा. आणखी कास्ट बेस्ड, राईट, अफवा पसरवणं, दंगे घडून आणणं, नॉर्थ ईस्टमध्ये किती बघितलेलं असेल बाप, गावोगाव मॉब लिंचिंग झाली की नाही, सगळ्यांनी धिंड काढली महिलांची, काय काय गोष्टी झाल्या तिथे. सगळ्यात आधी इंटरनेट बंद करावं लागतं तिथे, वर्षातले किती दिवस इंटरनेट बंद असतं, कारण की त्याचा वापर तसा केला जातो. आणखी स्टॉक मार्केटच्या संदर्भात ऐकलं असेल, कारण की तिथे खूप मोठं नुकसान करून एक फेक न्यूज मार्केट क्रॅश करू शकते, झालेलं आहे याच्या आधी खूप वेळेस बऱ्याच ठिकाणी. सो आपण सगळे काय आहेत, न्यूज न घेतलेलो, डेटा न घेतलेलो, तो कोणता खरा खोटा आपल्याला ते सेग्रिगेट करता आलं पाहिजे. डेफिनेशन कळाली? फसवणं, नुकसान करणं किंवा मॅनिप्युलेशन, नियंत्रण प्रस्थापित करणं, यासाठी काय केलं जातात, फेक न्यूज सर्क्युलेट केल्या जातात किंवा व्हायरल केल्या जातात. काय होतं हे? रॅपिडली व्हायरल, पटापट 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 पसरतात. मी म्हटलं समजा आता आपण एखाद्या चांगल्या मुद्द्यावर बोललो, एखाद्या छान भारताने हे हे यान सोडलं, एकदम सिंपल व्हिडिओ, आणि त्याला खूप नाटकी याच्यात प्रस्तुत केलं, वेगवेगळ्या यानं प्रस्तुत केलं किंवा काहीतरी वेगळी एखादी मूव करून पेश केलं, तर खूप जास्त फेमस होईल. आता सेम लेक्चर डान्स करत करत घेतलं मी, काही पण बोलत घेतलं मी, तर काय होणार? फेमस होईल.
कोणत्या गोष्टी व्हायरल होत्यात? ज्या खोट्या आहेत, ज्या आपल्याला अचंबित करतात. असं पण म्हणजे वाईटच फेमस होते की नाही का? कारण की तिथं आपण अचंबित होतो, अरे हे असे पण लोक आहेत, झाले असं तर सगळ्यांना वाटतं की अरे असे पण आहेत, झाले ते 1 लाख, 1 लाखाचे 10 लाख पटकन. तर व्हायरलिटी यांच्यामध्ये जास्त असते. फेक न्यूज, मी जसं तुम्हाला सांगितलं की एखाद्या मोठ्या सेलिब्रिटीची डेथ झालेला फोटो आहे, तो लोक किती फटाफट शेअर करतील, अरे बघ रे असं झालं, लगेच इथून कॉपी करून व्हॉट्सअपच्या ग्रुपला, अरे झालं झालं, RIP RIP RIP, भावपूर्ण श्रद्धांजली. तो जिवंत आहे. मग ते एका ग्रुपला घेतला, 100 लोकांनी बघितला, त्यांनी 100 ग्रुपला टाकला, अरे बापरे, ते पण भावपूर्ण श्रद्धांजली, करोडो श्रद्धांजली एकाच दिवसात, आणि व्यक्ती जिवंत आहे. सो व्हायरलिटी यांच्यामध्ये काय असते? जास्त असते, रॅपिडली व्हायरल होतात. पोलरायझेशन, समाजाचे मानक तय करणं, स्टँडर्ड्स ऑफ सोसायटी हे डिसाईड करणं आणि त्याला चालवणं, हे सुद्धा कुठून होऊ लागले आता? इंटरनेट, सोशल मीडियावरून. समाजासाठी काय योग्य आहे, समाजासाठी काय योग्य अयोग्य आहे, समाज कुठे चालला आहे, समाजाला काय पाहिजे, हे सगळं कुठे ठरवलं जात आहे? मीटिंग होत आहेत आता आपल्या फिजिकली, कुठे होतं हे ठरवलं जात आहे? Social media. So fake news deepens existing societal division, creating echo chambers where people are only exposed to information that confirm their existing belief. ए जातीवाल्याला वाटतं की बी जातीवाले खूप वाईटच असतात, मग असेच व्हिडिओ त्याला येणार, असेच तो बघणार, म्हणजे त्याच गोष्टी त्याच्या अवतीभोवती फिरतायत. तो जो बोलतोय तो होताना बघताना तो पाहतोय, तीच गोष्ट परत परत ऐकतोय, त्याला इको चेंबर्स बोलतात. परत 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 परत. आणि इथं एक व्यक्ती आहे का? एका समाजाची लोकसंख्या करोडोंमध्ये, तर करोडो इको चेंबर्समध्ये, मग करोडोंची ओपिनियन, समाजाची ओपिनियन, देशाची ओपिनियन, आणि नुकसान झालं तर त्या लेवलला होणार. तर फेक न्यूज काय करतात? इको चेंबर्स तयार करतात. इको चेंबर्स म्हणजे परत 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 त्याच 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 गोष्टी समोर येणं. येतात की नाहीत? जर एखाद्या कास्टिझमला घेऊन खूप व्हायलेंट आहे किंवा खूप आपण म्हणतो ना एक्स्ट्रीम राईटला येतो, तर तो गोष्टी कोणत्या बघेल? युट्यूबला कसल्या गोष्टी बघेल तो? टॉम अँड जेरी बघेल? नाही ना. तो कसल्या गोष्टी बघेल? जातवादाच्या. फेसबुकला कोणत्या कोणत्या ग्रुपला फॉलो करेल तो? आपल्या जातीच्या, आपल्या या गोष्टींना, तो त्या गोष्टींना फॉलो करेल. मग त्याचा अल्गोरिदम काय सेट झाला? याला तेच पाहिजे. मग त्याला वापस त्याच गोष्टी दिसणार, same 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 same. आणि त्याचं काम आहे पसरवणं, तो पसरवत राहणार. आणि अशा एक नाही, असे लाखो लोक आहेत जे करोडो लोकांपर्यंत पसरवत आहेत. आणि त्याच्यामुळे नुकसान झालं तर कोणत्या लेवलला होतं? त्या लेवलला. उगाच जीडीपीचा 25% जातो म्हणतायत का? समजलं हे? फेक न्यूज मध्ये खूप पोटेन्शियल असतं, खूप जास्त. इलेक्शनला इम्पॅक्ट तुमचं सगळ्यात पहिले तुम्ही काय सांगितलं? फेक न्यूज ऐकली इलेक्शनच्या वेळेस, काही पण ते 15-20 दिवस आहेत ना, बोला काय, बटाट्यातून सोनं, सोन्यातून बटाटे, what ever काय टाकायचं टाका, ऑडिओ व्हिडिओ. ते जेव्हा कोर्ट लागेल त्याला अजून निर्णय लिहायला 10 वर्ष, तोपर्यंत माझे 2 टर्म होऊन जाते. करा काय करायचं ते करा, काय टाकायचं ते टाका.
समजलं आहे हे चालू. आणि इलेक्शन असताना होताना ना काळजी पण घेतली जात नाही की काय इम्पॅक्ट होईल, काय होईल. व्हायरल होणं गरजेचं आहे. एखाद्याची बदनामी असू द्या, नाही तर एखाद्याचे जय जयकार असू द्या. ते जेव्हा होईल ना, कोर्टात जाईल ना, तेव्हा बघू. ते ते बघता बघता 15-20 वर्ष असेच निघून जातात. एक तर कायद्यात बसतच नाहीत गोष्टी बऱ्याचशा. आणि या लेवलचे लोक असतात, त्यांना ऍडवाइस कशा असतात, लिगल ऍडवाइस असतील की नाही, आपल्यापेक्षा तर भारीच असतील की नाही, तर त्यांना माहिती आहे काय होणार नाही, करा टाका. सो इलेक्शनच्या वेळेस खूप इम्पॅक्ट होतो. आणि मग काय होतं, लोकांचे ओपिनियन्स ऑन the spot धर्मानं जातीनं प्रभावित होतात. आणि लोकांची लगेच त्या समजा लोक पूर्ण 5 वर्ष म्हणतात की नाही आता वाट लागली, आता ह्या वेळेस ना आम्ही चांगले उमेदवार निवडू, सुशिक्षित उमेदवार निवडू, गुन्हेगार प्रवृत्तीचे नाही निवडणार, गुंड लोकांना नाही निवडणार. पण त्याच इलेक्शनमध्ये मी जो बड्या बड्या बाता मारत होतो की नाही मी यावेळेस चांगल्या निवडून देईल, तुम्ही सगळे त्याच्यामध्ये समजा, पण आपण सगळे कोणत्या ना कोणत्या तरी जातीचे आहेत, कोणत्या ना कोणत्या तरी धर्माचे आहेत, कोणत्या ना कोणत्या तरी भाषा बोलतो, कुठे ना कुठे तरी राहतो भारतात, ईस्ट वेस्ट नॉर्थ साऊथ. ते इलेक्शन झालं ना, हे सगळे लोक येतात पुढे आपापला झेंडा घेऊन, कुणी जातीचा घेईल, कुणी धर्माचा घेईल, कुणी प्रदेशाचा घेईल, आणि त्याच्यानुसार झालो चालू सगळं टाकणं. तर मी कशा ना कशाने तरी मी प्रभावित होणारच ना. एखादा व्हिडिओ आला तो दुसऱ्या जातीवाल्याच्या विरोधात आहे, अरे ते असे तसे, हो असे असे, बरोबर आहे, झाले ओपिनियन्स क्रिएट. पूर्ण इलेक्शन मग मी आता वोटिंग काय करेल, भले दादा भ्रष्ट आहे तर दादालाच वोटिंग करणार, काका भ्रष्ट आहे काकालाच वोटिंग, मामा भ्रष्ट आहे मामालाच, असेच नाव असतात सगळ्यांना त्यांचे, भाऊ भाई सगळे सगळे सगळ्यांचे सेम नाव आहे. मग भाई कसा पण आहे मी त्यालाच वोटिंग करणार, कारण की तू माझ्या जातीचा आहे. दुसरे तो लोक खतरनाक आहेत, कारण की माझ्या डोक्यातून ते सगळं काढून टाकले, Economy काढून टाकली, अनएम्प्लॉयमेंट काढून टाकली, सगळं फॉरेन पॉलिसी अँड ऑल सगळ्या गोष्टी काढून टाकल्या, गव्हर्नमेंटचं कर्ज, डेफिसिटमधलं बजेट सगळं डोक्यातून गेलं. आणि माझ्या डोक्यामध्ये आली आता जात किंवा धर्म, आणि मी त्याच्यावर जाऊन बटन दाबून आलो, धरा तुम्हाला, माझेच नाही त्याला निवडणार. एक्झॅक्ट चालू आहे की नाही असं होतं. पब्लिक हेल्थ क्रायसिस, कोविडच्या वेळेस कंडिशन अशी झाली की काय व्हिडिओ यायचा बाकी आहे, काय फेक न्यूज यायची बाकी आहे, काय कसल्या कसल्या फेक न्यूज, डेड बॉडीज दाखवायचे पाण्यात तरंगताना, हे होताना, रिअल असायचे काही आणि काही एवढं फेक, आणि त्याचे कारण पण वेगवेगळे, धर्माच्या नावानं प्रसिद्ध होणं एखाद्या नाही का, किंवा काही तेवढ्या ह्याच्यात सुद्धा लोक सुधरत नव्हते. हे काही जे भडकावणारे लोक आहेत, कुणी असू द्या, ते कोणत्याही ह्याच्यातले असू द्या, जनतेला बॅडली अफेक्ट करतायत, that is the enemy. किती होतं कोविडच्या टाइममध्ये, किती फेक न्यूज चालायच्या, अशाने असं केल्याने असं होतं, तसं केल्याने तसं होतं. एखादी जर पॅनिकनेस पसरली समाजात, पॅनिकमुळेच मेले ना लोक.
बाजूच्याला किंवा सोसायटीमध्ये सगळ्यात पहिले आठवा तुम्ही, कोरोना झालाय म्हटले ना तर बाजूच्या 10 सोसायटीमध्ये लोक धक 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 धक, आता आपल्याकडे येतो का, श्वास घेऊ का नको, खिडकीतून येईल का, हा कुठून येईल, अक्षरशः ते आंघोळ करून आंघोळच करायचे त्याच्यामध्ये त्या सॅनिटायझर, अख्खा फवारा सगळीकडे त्या केमिकलचा, 5-5 लिटरचे डबे घरामध्ये तेलासारखे सॅनिटायझर घ्या लावा. ऑफिसमध्ये चालले फवारेच असायचे ना वरून खालून आंघोळ घातल्यासारखे पूर्ण, असे नाका तोंड वाटे ते चालले, किती त्यांनी किती हे झाले असेल, इम्युन सिस्टम डॅमेज झाली असेल. ते काय चांगलं आहे का खाणं? ते आंघोळ करणं म्हणजे तेच झालं ना, सगळीकडे तेच चालू होतं. हाताला काय थोडं काय झालं, हा हा थोडं काय झालं, फळांवरती सॅनिटायझर, कंपनी आले लगेच की फळांना पण तुम्ही सॅनिटाईज करा, लोक स्प्रे मारतायत मारतायत, चालू होतं ना. थोडं काय झालं की लगेच सॅनिटायझर, बाजारातून आलो की अख्खा सॅनिटायझर. किती केमिकल असायचं, किती गोष्टी असेल ते कधी. आता त्याच्यावर पण फेक न्यूज यायच्या की त्याच्यामध्ये असं असं आहे आणि त्याच्यामुळे कोरोना वाढतो, त्याच्यामुळे लोक लगेच मरतात. काही इन्फॉर्मेशन नाही, जसं ज्याला पटतंय तसा तो डायरेक्ट बॉम्ब जगत देतो टाकून. आपले डॉक्टर, आपले सायंटिस्ट, आपले सगळे टाका, असं नाही असं होतंय, धडा धड धडा धड धडा. तुम्हाला सांगू ना, एखादी फेक न्यूज झाली असती ना, जर त्याच्यामध्ये फेक न्यूज एखाद्या सांगितलं असतं एखाद्याने, समजा आता मी असं कोट बीट घातला डॉक्टरचा, सॅनिटायझर पिल्याने ना कोरोना ना बेंबीपासून मरतो, खूप आवश्यक आहे हे करणं, कारण की वरून वरून कोरोना जाणारच नाहीये. लोक मरतायत, 2200 लोक मेलेत एका दिवसात. सॅनिटायझर रोज 700 ml, फक्त 700 ml sanitiser प्यायचंय, लोक पिले असते सॅनिटायझर, गाठ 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 गाठ, अल्कोहोल पण आहे त्यात, पिले ना अल्कोहोलसाठी लोकांनी ते पण पिलं. लोक त्यावेळेस बघणार नाही डॉक्टर आहे काय आहे, ठीक आहे डॉक्टर आहे, याचं खरंच हॉस्पिटल आहे का, मेंटली स्वतः थोडं हाच येईल, हा सायंटिस्ट डॉक्टर डॉक्टर होता, भारी होता तो, त्यांनी सांगितलं. मग मी सगळ्यांना सांगणार, ते पाठवणार सगळ्यांना प्या sanitiser. So public health crisis बनतात स्पेशली त्यावेळेस जेव्हा पॅन्डेमिक वगैरे येतात काही पण, आणि त्याचा अनुभव सगळ्यांनी घेतला आणि सोशल मीडियाच्या टाइममध्ये घेतला. तर त्याच्यामुळे तुम्हाला सांगायची गरज नाही की जग न्यू नॉर्मल शब्द कुठून आला, तर तेव्हाच आला ना. इकॉनॉमिक इन्स्टेबिलिटी, <clears throat> आर्थिक अस्थिरता खूप आणू शकते fake news. Share market crash झाले भारताचं, सगळ्यांच्या मोबाईलमध्ये दिसू लागलं, कंपन्या प्रॉफिट करतायत पण लोक इन्व्हेस्टमेंट पटापट काढायला घेतील, पडलं क्रॅश, खरंच क्रॅश होऊन जाईल. आणि शेअर मार्केट क्रॅश होणं म्हणजे अरबो खरबांचं नुकसान असतं ते.
सगळ्या कंपन्या रजिस्टर्ड आहेत ना तिकडे. शेअर म्हणजे त्या कंपन्याचे परचेस करणारे लोक, त्यांनी जर पैसा काढून घेतला तर झाले ना त्या कंपन्या. कंपन्या कमी म्हणजे गव्हर्नमेंटचा जीडीपी कमी, इकॉनॉमिक नुकसान झालं ते मोठं, बेरोजगारी वाढते त्याच्यामुळे. आणि बेरोजगार झाले तर लोक काम करणार नाहीत, काम करणार नाहीत तर मोबाईल बघतील, मोबाईलवर वापस ह्याच गोष्टी बघतील आणि वापस धडाधड धडाधड सुरू त्यांचं चक्र आहे ना हे पूर्णच. 10-12 तास जर तुम्हाला काम आहे, जॉब करताय, 12 तास तुम्हाला ड्युटी करायची आहे, तर तुम्ही मोबाईल कमी बघता.
रिकामा माणसं आहे त्यांना सगळं.
हा, रिकामा माणूस असेल तर तो 12 तास काय करेल? 12 पैकी कमीत कमी 6 तास मोबाईल बघेल. <clears throat> असं आहे. National Security, या सगळ्या गोष्टी शेवटी कुणाला थ्रेट करतायत? आपल्या देशाच्या राष्ट्रीय सुरक्षेला. आणि कोणत्याही देशासाठी ती खूप महत्वाची गोष्ट आहे, कारण की National Security जर ब्रेक झाली तर सॉव्हरेनिटी ब्रेक झाली आहे, है ना? आता मला सांगा, सोशल मीडिया, मी समजा एक डायलॉग बोलतोय, Social media is a biggest threat to national integrity आहे. नॅशनल इंटिग्रिटी, एकात्मतता वाढते का कमी होते? आपली एकात्मतता जी आहे, इंटिग्रिटी जी आहे, ती दिवसेंदिवस कमी होते का वाढते? आणि कमी का होत आहे? सोशल मीडियावर अशा कोणत्या गोष्टी आहेत ज्या कमी करतायत?
Religious, caste.
Audio, video, phone clip, ही क्लिप, व्हायरल क्लिप, पोस्टर, हे फोटो, त्याच्यानुसारच होईल की नाही? गेल्या काही वर्षात दंगे नाही झाले, घरात घुसून मारामारी नाही झाल्या मोठ्या मोठ्या प्रमाणाच्या व्हायच्या तेवढ्या, जेवढं दाखवलं जात आहे, जेवढे लोक एकमेकांचे दुश्मन बनले. आज लोक एकमेकांचे दुश्मन बनण्यामागचं सगळ्यात मोठं कारण काय होत आहे? Social media. घरामध्ये खबरी कुठून येतात आपल्याला? आपल्याला खबर कुठून लागते की असं असं झालंय, असं असं होतंय किंवा असं असं चाललंय? मग ते होतंय नाही होतंय, पण जे काय असेल बघतोय कुठं आपण? आता सोशल मीडियाला ज्या गोष्टी व्हायरल होतात, लाखो लोक त्याला हे करतात की नाहीत, फॉलो करतात की नाहीत, लाखो करोडो लोक. तर न्यूजपेपरवाले कोणत्या गोष्टी छापायचा प्रयत्न करतील ज्या लाखो करोडो लोकांना पाहिजेत? आणि कुणी ना कुणीतरी 2 रुपये देऊन ते न्यूजपेपर तरी घेतला पाहिजे ना. मग ते फोटो तसे दाखवणार, हेडलाईन तशी दाखवणार, रक्ताचे छिटे दाखवणार थोडेफार. अरे बाबा, काय झाले बघू दे. मग ते हा काल व्हिडिओ बघितला ना, ते मग चर्चा, चहा कॉल, असं झालं, तसं झालं, न्यूजपेपर झालं सर्क्युलेशन. मग तुमच्या आजूबाजूला गोष्टी पण कोणत्या येणार जे सगळ्यांना पाहिजेत आणि सगळ्यांसाठी तुम्हाला काय म्हणले, सोसायटीचे स्टँडर्ड कोणताही करताय? Social media. Clear? सोसायटीचे मानक कळाले ना, काय योग्य काय योग्य, सोसायटी कोणती आहे, सोसायटीला काय पाहिजे, कोणत्या गोष्टी चालतील, फेमस होतील. अशा असे लोक तुम्ही बघितलेत नॅशनल टेलिव्हिजनवरती की जे एकदम चिल्लर चाळे करून तिथे गेलेत, ज्याच्यासाठी बेदम मारला असतं पॅरेंट्स लोकांनी एक टाइम मध्ये. त्या गोष्टी करून नॅशनल टीव्हीवरती जातात आणि तिथे करोडो लोकांना इन्फ्लुएन्स करतायत. काय? त्याच चिल्लर चाळ्यानं. मग समाज कसा बनेल?
उत्तर तुमच्या समोरच आहेत ना. कोण लोक फेमस होत आहेत, कोण लोक इन्फ्लुएन्स करतायत? एखादा सरळ सरळ बोलत असेल, रिदम मध्ये बोलत असेल, योग्य बोलत असेल, त्याला कोणी फॉलो नाही करणार किंवा त्याला व्हायरल नाही करणार. टीचर्स लोक पण बघा ना तुम्ही, सेम चालू आहे की नाही? कुणी डान्स करताय, कुणी शिवीगाळ करताय, कुणी आणखी काय करताय, किती बघितले तुम्ही? कुणी ते बेंच वाजवतंय जोर जोरात, काही पण एक टॅक्टिक कोणती तरी काहीतरी वेगळं घ्यायचं आणि मग ते वाढत जातं. पण ते तरी ठीक आहे, काहीतरी शिकवतात किंवा सांगतायत. बाकीचे कसे आहेत? समाजाला कपडे कसले पाहिजेत, कोणत्या लेवलपर्यंत कपडे ऍक्सेप्ट होतील, कोणत्या लेवलपर्यंत शिव्या ऍक्सेप्ट होतील, कोणत्या लेवलपर्यंत व्हायलन्स ऍक्सेप्ट होईल, कोणी ठरतंय हे? जेव्हा तुम्ही खूप लहान असाल, असे मूवीज नव्हते की त्याच्यामध्ये खुलेआम डायरेक्टली आता जे चालू आहे ना, शिव्या गाळी एकदम चालू आहे. आणि आज समाजाला बऱ्याचशा लोकांना जर मूवीमध्ये जर असं काही नसेल ना, आपले रेग्युलर शिव्या जे आपण ऐकतो ज्या सगळ्या पाहिजेत, तर तो चालणार नाही. अरे नाही, तो लाईट मूवी होता, सॉफ्ट मूवी होता, सॉफ्ट. आपल्याला भाजी भारी. मग वेब सिरीज कशा येऊ लागल्यात, काय दाखवू लागलेत? आता शिव्या ऐकणं लेडीज जेंट्स सगळ्यांना एकसारखंच झालंय. आधी लेडीज समोर शिव्या देत नसायच्या, टाळलं जायचं, वाईट बोललं जायचं नाही. आता बा टीव्ही लावली तर टीव्हीला पण चालू आहे तेच सगळ्यांसमोर. समाजाचे स्टँडर्ड बदलले की नाही? आणि कुणी बदलले, कुणी तय केलं हे? तर सोशल मीडियानं. कळालं? सो सर्व गाडी जाणार आहे नॅशनल सिक्युरिटीकडे. आता जे तुम्हाला सांगितलं, शेवटी समाज माध्यम आहे, याला समाज माध्यमच म्हणतात, समाजातलं प्रसार माध्यम. तर शेवटी समाज राहतोय देशामध्ये, ज्या काही गोष्टी समाजासोबत होणार त्या डायरेक्टली अटॅच कोणाला होणार आहेत? आपल्या देशाला. इवन देशाचं इंटरनॅशनल रिफ्लेक्शन काय हे सुद्धा सोशल मीडिया ठरवतं. नॉर्थ ईस्टच्या क्लिप व्हायरल झाल्या, पूर्ण जगातल्या मीडियामधून, देशांमधून भारताला नाव ठेवले जाऊ लागले. अशा घटना घडतात, म्हणजे मुलींची रेप करून धिंड काढली, व्हायरल व्हिडिओ करून सगळ्यांनी असे चालू ते त्यांना लटकवले, समजा नग्न आहेत आणि त्यांचा व्हिडिओ बनवत आहेत, पूर्ण गावाने रेप केलाय त्यांच्यावर आणि व्हिडिओ व्हायरल. आणि न्यूज चॅनलवर काय थोडंसं ब्लर करतायत, ते ब्लर करतायत म्हटलं आणि दाखवतात. सगळ्या जगाने बघितलं ते. काय म्हणणार भारताला? एकीकडे आपण दाखवतो कल्चर्ड अन्शियंट सिटी सिव्हिलायझेशन, आणि दुसरीकडे ह्या पण घटना घडतायत आपल्याकडे. आणि त्याच्यामध्ये पण कारण हेच होते, फेक न्यूज ह्या नाही का, दोन समाजामध्ये तेढ निर्माण करणं, भडकाऊ भाषणं, भडकाऊ पोस्ट, त्याच्यामुळे झालं होतं हे सगळं. गावाची गावं जाळून टाकतात, फेक न्यूज, डायरेक्ट संबंध त्यांचा नॅशनल सिक्युरिटीशी आहे.
एखादा समजा आतंकवादी संघटना आहे, खोटे व्हिडिओ जारी केले, काही फतवे जारी केले किंवा काही गोष्टी फेक फेक, असं झालं आपल्यासोबत, तसं झालं आपल्यासोबत, आणि त्यांना 1000 तरुण जर जॉईन झाले AK-47 आणि बॉम्ब घेऊन, कोणत्या लेवलचे झाले ते? एका वर्षात 1000 नाही होऊ शकत, त्याच्यापेक्षा जास्त झाले होते. J&Kचं बघताना तुम्ही बघा ना त्या गोष्टी, विचार करा. अरे मौतीला येणारे म्हणून 11 लोक मरतायत चेंगरा चेंगरीमध्ये, किती फॅन क्लब असेल त्यांचा. तर ते डायरेक्ट डायरेक्ट आव्हान आहे आपल्या राष्ट्रीय सुरक्षेला Social Media.